Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्यात तब्बल 20 मिनिटं बंद खोलीत चर्चा झाल्याची माहिती मिळते. बाळासाहेबांच्या खोलीत दोन्ही भावांमध्ये चर्चा झाली. बाळासाहेबांनी काढलेल्या व्यंगचित्रांवर ही चर्चा केल्याची माहिती मिळते. यावेळी जुन्या आठवणींना उजाळा देखील देण्यात आलाय. आज उद्धव ठाकरेंच्या भेटीला राज ठाकरे मातोश्रीवर दाखल झाले आणि या दरम्यान या दोन्ही भावांमध्ये तब्बल 20 मिनिटं चर्चा झाली. ही आपण दृश्य पाहू शकतायत, ही त्याच खोलीतील दृश्य आहेत. बाळासाहेबांच्या व्यंगचित्रांवर या दोन्ही भावांमध्ये चर्चा झाली, जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. ही बाळासाहेबांच्या खुर्चीला त्यांनी राज ठाकरेंनी अभिवादन देखील केलंय, नमस्कार केलाय. काही पोर्ट्रेट, काही व्यंगचित्र तिकडच्या भिंतींवर लावण्यात आली आणि या व्यंगचित्रांवर या दोन्ही भावांमध्ये चर्चा झाल्याची माहिती मिळते. त्याचसोबत जुन्या आठवणींना देखील ठाकरे बंधूंकडून उजाळा देण्यात आलाय. अनेक वर्षांनंतर मातोश्रीवर दाखल झाल्यानंतर त्या वास्तूत गेल्यानंतर जुन्या आठवणींना उजाळा देणं हे स्वाभाविक होतं.